तृतीयपंथीचे सुद्धा काही नियम आहेत. यदा कदाचित आपल्या एखाद्या पवित्र कार्यामध्ये त्यांचे नियम पाळणारे जर आलेत तर त्यांचं यथोचित स्वागत जर केलं, त्यांची जर पाद्यपूजा केली तर भगवतीची पाद्यपूजा करण्याचं श्रेय मिळतं. मला तिथं सांगता आलं नाही, आता स्मरण झालं म्हणून सांगतो. बाबाजीच्या जयंती महोत्सवाला आम्ही आमंत्रण दिलं नाही, काही नाही. अचानक आले तर ते आपले भक्तमंडळ आहेत, बाबा जोड नका जाऊ, बाबाला स्पर्श करू नका. आता ते नियम आहे, त्याच्यामुळं त्यांचं काही चूक नाही, ते स्वयंसेवक आहे. तुम्ही थांबा म्हणलं, येऊ द्या, तुम्हाला कल्पना नाही त्याची, तर काय महत्त्व आहे. मला दोन वेळेस झालं सांगायचंच राहून गेलं, म्हणून आता इथं योग आला. तर आमची एक भगिनी आहे, गुरुबंधू आहे आपली, ती देवी भागवत वाचते आणि तिच्या घरी नेमकं हे आलेत, ते वाचलेलं असल्यामुळं तिची पाद्यपूजा केली. पाद्यपूजा केल्यानंतर देवीच्या स्वरूपात तिनं आशीर्वाद पण दिला. आशीर्वाद दिला तर मुलीचा नंबर BM फार्मसीला लागला. दुसरी मुलगी आहे, तिला चांगली नोकरी लागली. मुलगा एक तो काय CA म्हणजे आता परीक्षा असते 12वी नंतर CET काहीतरी ते, तर परीक्षा पास झाला. लोकांनी आसपासचे कॉलनीत लोक कशाला पूजा केली त्याची, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर दोष लागतो असं म्हटलं जातं. नीट लक्ष देऊ नये, तुमच्याकडे नाही येत, आले तर चांगलंच आहे, कोणाच्या घरी जर आला तर. पण ती पूर्ण पाळणारे पाहिजे. तृतीय पंथाचे सुद्धा महामंडलेश्वर आहे, त्यांना पण आखाड्यामध्ये स्नान आहे, स्थान आहे. म्हणून द्या हो किन्नरा अप्सरो द्विजा, काय 14 श्लोकामध्ये त्या गायन करणारे ती देवाजवळ, म्हणून द्या या देवी भगवतीच्या निमित्तानं स्मरण झालं म्हणून सांगतो. अशा प्रकारची भगवतीचा उत्सव.